Marathi cinema आज साता समुद्रापार पोचलाय. अनेक नवनवीन प्रयोगही सिनेमांमध्ये पाहायला मिळत आहेत. तर आपण कुटुंबासोबत बघू शकतो असे अनेक मराठी सिनेमे आहेत. मुलांनाही आवर्जून पाहावेत असेही बरेच सिनेमे आहेत. तर या सुट्टीत मुलांना कोणते पाच सिनेमे तुम्ही दाखवू शकता हे आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. दोन हजार चार साली आलेल्या shwaas या सिनेमाने तर इतिहासच रचला होता. या सिनेमाने ऑस्करपर्यंत झेप घेतली. शिवाय ऑस्करपर्यंत जाणारा हा पहिलाच मराठी चित्रपट होता. या सिनेमाने अनेक पुरस्कारही पटकावलेत. आजोबा आणि नातवाच्या निखळ नात्यावर भाष्य करणारा हा सिनेमा आहे. दृष्टी गमावणार असं समजल्यावर नातवाला जग दाखवण्यासाठीची धडपड पाहायला मिळते. हा सिनेमा यूट्यूबवर किंवा ॲमेझॉन प्राईमवर बघायला मिळेल. महेश लिमये दिग्दर्शित yellow हा सिनेमा दोन हजार चौदा साली रिलीज झाला. या सिनेमाने प्रेक्षकांचं कौतुकच नाही तर अनेक राष्ट्रीय पुरस्कारही पटकावले. या सिनेमाची कथा अत्यंत प्रेरणादायी आहे. डाऊन सिंड्रोम असलेली गौरी तिचं स्विमिंगचं स्वप्न मोठ्या जिद्दीने पूर्ण करते. आई आणि तिच्या कोचकडून तिला उत्तम पाठिंबा मिळतो. अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांनी गौरीच्या आईची भूमिका साकारली आहे, तर अभिनेते उपेंद्र लिमये यांनी तिच्या कोचची भूमिका साकारली आहे. शिवाय हा सिनेमा गौरीच्या खऱ्या आयुष्यावर बेतलेला आहे. जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतंही स्वप्न पूर्ण होऊ शकतं अशी शिकवण हा सिनेमा देतो. हा सिनेमा झी फाय या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळेल. दोन हजार चौदा साली आलेला elizabeth ekadashi हा सिनेमा मुलांनी जरूर पाहावा. वडिलांच्या जाण्यानंतर मुलांची आईला आर्थिक मदत, वडिलांनी दिलेली सायकल विकल्यावर ती पुन्हा मिळवण्याची मुलांची काटकसर या सिनेमात दाखवली गेली आहे. मुलांचा अभिनय, मैत्रीचं महत्त्व आणि गाणी मनाला भुरळ घालतात. हा सिनेमा झी फाय या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळेल. आणखी एक मुलांनी आवर्जून पाहावा असा सिनेमा म्हणजे chintu. मुलांना खेळण्यासाठी मैदान का गरजेचं आहे, शिवाय खेळण्याची जागा मिळवण्यासाठी chintu आणि त्याचे मित्र कसे प्रयत्न करतात हे सिनेमात दाखवलं गेलंय. एकटी एकटी घाबरलीस ना हे गाणं सुद्धा या सिनेमातलंच आहे. या सिनेमाचा दुसरा भाग सुद्धा प्रदर्शित झाला आणि त्या भागात chintu आणि मित्र मिळून खजिना कसं शोधतात हे दाखवलं गेलंय. हा सिनेमा सुद्धा झी फायवर पाहायला मिळेल. आणखी एक मनाला स्पर्श करणारा आणि मुलांनाही आवडेल असा सिनेमा म्हणजे bokya satbande. मस्तीखोर पण तितकाच खरा असा बोक्या आणि त्याच्या मित्रांचीही गोष्ट आहे. सोसायटीमधल्या एका जोडप्याचा मुलगा परदेशात असल्यामुळे बोक्या त्यांच्या आयुष्यात मुलाची जागा भरून काढतो, त्यांची कामं करतो अशी सुंदर कथा मांडली गेली आहे. हा सिनेमा डिझनी प्लस हॉटस्टारवर पाहायला मिळेल. तर हे आहेत काही सिनेमे जे मुलांना या सुट्टीत तुम्ही आवर्जून दाखवू शकाल. यापैकी तुम्ही पाहिलेला आणि तुम्हाला आवडलेला सिनेमा कोणता हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.